बसले होते लोक मग तुम्ही लोकांना हे बोलत होते की से बोलो ह म्हणजे इतकी वेळ आली नसती तुम्हाला तुम्ही मुद्द्यावर बोलले असते की लोकांना आज काय आहे की जिव्हाळाचा प्रश्न त्यांचा काय आहे की निजामाचं हे आहे का की साडेचारशे वर्षापूर्वी काय झालं होतं निजामांनी काय केलं होतं किंवा आज लोकांना नोकरी पाहिजे युवकांना नोकरी पाहिजे शेतकऱ्यांच्या भावसाठी तुम्ही काही बोलले असते किंवा आपल्या शहराला जिल्ह्याला पाणी कधी मिळणार आहे प्रधानमंत्री आवास योजनाच्या एक घरही आपणने आजपर्यंत दिलेलं नाही भारतीय जनता पार्टीनं मग कशाला आपण मोठे मोठे गप्प मारायचे की नाही आम्ही प्रधानमंत्रीचे इतकं हजार की नाही इतकं लाख घरं आम्ही बांधलेले आहे अरे एक घर दाखवा ना मी तुम्हाला चॅलेंज करतो हो की तुम्ही एक घर माझ्या जिल्ह्यामध्ये दाखवा की आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये बांधलेले आहे मग फक्त लोकांना डेटा देऊन काही फिगर्स देऊन आमने इतने लाख करोड रुपये का ये कुठे गे okay. गेले ते पैसे शेतकऱ्यांसाठी आम्ही इतके लाख अरे मग शेतकरी आत्महत्या कशा करतो बाबा हे सगळं हे लोकांना म्हणजे आकडे देऊन कशा आपण त्यांना फसवता येईल हे सगळं त्यांचा कार्यक्रम आहे ओके पंचित आघाडीसोबत येणार होते त्यांचं आता ते महाविकास आघाडीसोबत जाणार होते कुठेही त्यांचं नाही बिनस आता ते वेगवेगळे लढणार आहे बघा एक गोष्ट स्पष्ट आहे जेव्हा आदरणीय बाळासाहेबांनी हे निर्णय घेतलं होतं की आम्ही महाविकास आघाडीसोबत जाणार आहे त्या दिवसापासून आम्हाला पूर्ण विश्वास होता की महान विकास आघाडीचे तीनही घटक तीनही पक्ष जे आहे ते शिवसेना असू द्या सी पी असू द्या किंवा काँग्रेस ते त्यांना घेणार नाही आहे कारण त्यांची राजनीतीच वेगळी आहे त्यांना एक ग्राउंड लेवलचा माणूस जे आहे ज्याच्या मागे इतकं मोठं एक फोर्स आहे त्यांना त्यांना घ्यायचेच नाही आहे म्हणून ते जरांगे पाटील असं का कॉर्नर करण्याचा प्रयत्न आता सगळ्यांनी सुरू केलेला आहे ते सत्ताधारी पक्ष असू द्या किंवा विरोधी पक्ष असू द्या कारण ते जनतेतून उभा राहिलेला एक मोठा एक असा चमत्कार झालेला आहे आणि हे जे पुढारी आहे त्यांना कोणीही असा नेता पाहिजे नाही जे, ना जे जमिनीतून तयार झालेला आहे ज्याच्या मागे इतकं सा, सारे लोक त्याचा मागे आहे म्हणून ते बाळासाहेब असू द्या किंवा जरंगी पाटील असू द्या ते कोणा हे घेणार नाही ते एक ना प्रस्थापित राजनीती आहे घराणेशाहीची राजनीती आहे की आमच्या घराण्याशिवाय कोणीही आमच्या बरोबर येऊन बसू नका हे त्यांचं एक फिक्स ठरलेला आहे

एका छोटासा गावातून येतो आणि त्याच्या मागे लाखोंच्या संख्येने त्याचा समाज उभे राहतो तर असा नाही आहे मी आजही प्रामाणिकपणे सांगतो त्यांनी मला समर्थन दिले नाही दिले देणार नाही देणार हे वेगळी गोष्ट आहे पण एक खरी गोष्ट मी सांगितलेले आहे की जरांगे पाटील दाखवलेलं आहे की लोकांचा विश्वास जेव्हा प्रस्थापित जे मोठे मोठे नेते आहे पक्ष आहे त्यांच्यावर संपतो तर एका छोटासा गावातून त्याच्या प्रामाणिकतेवर त्याच्या प्रामाणिकता बघून कशा लोक आपल्याला जुडतो हे सगळं जरांगे पाटीलांनी दाखवलेली आहे त्याच्या कमीत कमी माझ्या संबंधित मी सांगतो की माझ्या काहीही पॉलिटिकल मोटिव्ह नाही होत मला त्यावेळी माहिती नाही होतो की जरांगे पाटीलचं हे मुवमेंट सक्सेसफुल होणार नाही होणार पण मी बोललो बाळासाहेब आंबेडकर गेली सहा महिने सातत्याने जनांगीचं कौतुक करताय आणि अखेर काल त्यांना दोन पाठिंबा मागून आले त्याच्यासाठी जी सगळी इन्व्हेस्टमेंट होती है। ती मला असं वाटतं की बाळासाहेबांनी खूप वेळ म्हणजे घालवले यांच्या मागे राहून कारण माझ्यासारख्या का माणसाला हे माहीत होतं की हे लोक कधीही बाळासाहेबांना जवळ करणार नाही त्यांचं समाजाचं मत पाहिजे त्यांना जशी परिस्थिती इम्तियाज जलीलची आहे की इम्तियाज जलील काय आहे अनटचेबल आहे अछूत आहे आम्हाला ते हात लावणार नाही पण आमच्या समाजाचं मत पाहिजे त्यांना हे त्यांच्या एक एक राजनीतीचं एक एक समजा एक गणितच आहे त्यांचा म्हणून ते बाळासाहेबांनी मला असं वाटतं की थोडं उशीर केलं हे निर्णय घेण्यासाठी त्यांनी पहिलेच अशा एक खूप मोठा एक भक्कम एक नवीन एक समीकरण तयार केलं असतं तर नक्की त्याचा खूप मोठा फायदा झाला असत नाही माझा प्रश्न असा होता की बाळासाहेब गेले काही महिने सातत्याने मनोजार कौतुक करतात ते इन्व्हेस्टमेंट करत होते आणि काल अखेर त्यांनी त्या इन्व्हेस्टमेंटला ते जरांगेकडे गेले आणि त्यांना समर्थन मागले यासाठी ही सगळी खेळी होती का नाही बघा बाळासाहेबांच्या मला मला असं वाटतं की बाळासाहेब कशा प्रकारे हे करत होते हे याचा उत्तर तेच देऊ शकत मी माझा मत मांडलेला आहे की मी जरांगे पाटीलाचा कशा प्रकारे मी, त्यांचा मी का त्यांचं कौतुक करत होतो आणि मी स्पष्टपणे सांगितलं की माझ्या याच्यामध्ये काहीही पॉलिटिकल मोटिव्ह नाही ओके